सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 18वा ओवी क्रमांक 351 पासून आता सुरुवात करूयात. ते देव वृंद बरवे कर्म कारण पांचवे अर्जुना एथ जाणावे देवो म्हणे. तेच दैव म्हणजे देवांचा समुदाय हे या कर्माचे पाचवे कारण आहे. देव म्हणतात, समजलास अर्जुना? एवं माने तुझिये आयणी तैसी कर्म जाणताची हे खाणी पंचविध आकरणी निरूपिली. याप्रमाणे तुझ्या बुद्धीस कळेल अशा रीतीने कर्माची पाच प्रकारची कारणे तुला सांगितली, ती ऐकलीस ना? आता हेची खाणी वाढे मग कर्माची सृष्टी घडे जिही ते हेतू ही उघडे दाऊ पांचे. आता ज्या हेतूच्या योगे ही कर्मे घडतात ते पाच हेतू तुला उघड करून सांगतो. श्लोक 15वा. शरीरवाङ्मनोभिर्यत् कर्म प्रारभते नरः न्यायं वा विपरीतं वा पंचैते तस्य हेतवः. अर्थात पुरुष शरीर, वाणी व मन यांनी जे शास्त्रीय धर्मकार्य किंवा त्याच्या उलट अधर्मकार्य आरंभितो त्याचे हे पाच हेतू आहेत. तरी अवसांत आली माधवी ते हेतू होय नवपल्लवी पल्लव पुष्पपुंजे दावी पुष्पफळाते. तर अकस्मात वसंत ऋतू प्राप्त झाला असता त्याच्या योगाने झाडास नवी पालवी फुटते. पालवी फुटल्यावर फुलांचे घोस येतात आणि फुलांपासून फळे उत्पन्न होतात. का वार्षिये आणि जे मेघू मेघे वृष्टीप्रसंगू वृष्टीस्तव भोगू सस्य सुखाचा. अथवा पावसाळ्यात ढग उत्पन्न होतात, ढगांपासून पर्जन्यवृष्टी होते आणि पर्जन्यवृष्टीपासून धान्य उत्पन्न होते. ना तरी प्राची अरुणा ते विये अरुणे सूर्योदये होये सूर्ये सगळा पाहे दिवो जैसा. किंवा पूर्वेस अरुणोदय होतो, अरुणोदय झाल्यावर सूर्य उगवतो आणि सूर्याचा प्रकाश पूर्ण झाला म्हणजे दिवस होतो. तैसे मन हेतू पांडवा होय कर्मसंकल्प भावा तो संकल्पू लावी दिवा वाचेचा गा. त्याप्रमाणे अर्जुना, मन हे कर्माचा संकल्प होण्यास कारण आहे आणि तोच संकल्प झाला म्हणजे वाचेने बाहेर पडतो. मग वाचेचा तो दिवटा दावी कृत्य जातांची या वाटा तेव्हा करतारिये कामठा कर्तृत्वाच्या. मग वाणीच्या उजेडाने कर्माची वाट स्पष्ट दिसू लागते, तेव्हा कर्ता कर्म करण्यास लागतो. तेथ शरीराधिक दळवाडे शरीराधिका हेतूची घडे लोह काम लोखंडे निर्वाळी जे जैसे. तेव्हा शरीराधिक सर्व इंद्रिये कर्माला कारण होतात. लोखंडाचा एखादा जिन्नस तयार करणे झाल्यास ज्याप्रमाणे तो लोखंडाच्या हत्यारानेच तयार करावा लागतो. का तांथुवाचा ताणा तांथू घालिता वैरणा तो तंतूची विचक्षणा होय पटू. अथवा तंतूच्या मागांमध्ये तंतूच आडवे घातले म्हणजे त्या तंतूचे वस्त्र होते.
तैसे मन वाचा देहाचे कर्म मनादी हेतूची रचे, रत्नी घडे रत्नाचे दळवाडे जेवी. जसे हिऱ्याला पाडावयाचे पैलू हिऱ्यानेच पाडावे लागतात, तसे मन वाचा व देह यांच्या कर्मास मनच कारण आहे. एथ शरीरादिके कारणे तेची हेतु केवी हे कोणे, अपेक्षिजे तरी तेणे अवधारिजो. या ठिकाणी कर्माची शरीरादिक कारणे तीच त्यांना हेतू कशी होतील अशी जर कोणी शंका घेईल तर सांगतो ऐक. ऐका सूर्याचिया प्रकाशा हेतु कारण सूर्यूची जैसा, का उसाचे कांडे उसा वाढी हेतू. हे पहा, सूर्याच्या प्रकाशास जसा सूर्यच हेतू व कारण आहे किंवा उसाचे कांडे हेच उसाच्या वाढीस हेतू आहे. नाना वाग्देवता वा नावी तै वाचाची लागे काम व्हावी, का वेदा वेदेंची बोलावी प्रतिष्ठा जेवी. अथवा सरस्वतीची स्तुती करणे असल्यास जसे वाणीलाच श्रम करावे लागतात किंवा वेदांची थोरवी वर्णन करावयाची असल्यास ती वेदांनीच करावी लागते. तैसे कर्म शरीरादिके कारण हे कीर ठाऊके, परी हेची हेतू न चुके हेही येथ. तसे कर्माला शरीरादी हीच कारणे होत हे सर्वांस माहीत आहे, परंतु या ठिकाणी शरीरादिकच कर्मास हेतूही आहेत यात शंका नाही. आणि देहादिकी कारणी देहादी हेतू मिळणी, होय जया उभारणी कर्मजाता. आणि देहादिक अधिष्ठानाला देहादिकच हेतू आहेत व ज्याच्यामुळे सर्व कर्मांची उभारणी होते. ते शास्त्रार्थे मानियेला मार्गा अनुसरे धनंजया, तरी न्याय तो न्याया हेतू होय. ते कर्म शास्त्रात सांगितल्याप्रमाणे जर केले तर हे धनंजया, ते पुण्यकर्म होय व त्यालाच न्यायकर्म म्हणतात आणि त्याचा हेतूही न्यायच होय. जैसा पर्जन्योदकाचा लोटू विपाये जरी साळीचा पाटू, तो जिरे परी अचाटू उपयोगू आथी. जसे पावसाचे पाणी अवचित साळीला लावले तर ते जमिनीत जिरते, परंतु त्यापासून पुष्कळ उपयोग होतो. का रोषे निघाले अवचटे पडिले द्वारकेचिया वाटे, ते क्षीणे परी सुनाटे न वचिती पदे. अथवा कोणी एखादा मनुष्य रागावून घरातून निघाला व सहज द्वारकेच्या वाटेस लागला तर त्याला चालण्याचे श्रम होतील खरे, परंतु त्याचे एक पाऊलही व्यर्थ जाणार नाही. तैसे हेतू कारण मेळे उठी कर्म जे आंधळे, ते शास्त्राचे लाहे डोळे तै न्याय म्हणीपे. तसे हेतू व कारण यांच्या योगाने जे आंधळे कर्म घडते तेच जर सशास्त्र होईल तर त्यालाच पुण्यकर्म म्हणावे.
ना दूध वाढिता ठावो पावे, तव उतोनी जाय स्वभावे, तोही वेंचू परी नव्हे वेंचिले ते. अथवा एका भांड्यातील दूध ब्राह्मणास वाटून संपले आणि दुसऱ्या पात्रातील दूध आपोआप उतू जाऊन संपले, तर त्या दोन्ही पात्रातील दूध खर्च झाले खरे, तथापि उतू गेलेले दूध खर्च झाले, कारणी लागले असे म्हणता येत नाही. तैसे शास्त्र साह्येविण केले नोहे जरी अकारण, तरी लागो का नागवण दान लेखी. तसे शास्त्रात सांगितल्याप्रमाणे कर्म केले तर ते जर व्यर्थ होणार नाही, तर दरवड्यात गेलेले द्रव्य दान केले असे का समजू नये? अगा बावन्ना वर्णांपरता कोण मंत्रू आहे पंडुसुता, का बावन्नही नुच्चारिता जीवू आथी. अर्जुना, 52 वर्णाविरहित कोणता मंत्र आहे? अथवा 52 वर्णांपैकी एकाचा तरी उच्चार न करणारा असा कोणी प्राणी सापडेल? परिमंत्राची कडसणी जव नेणिजे कोदंडपाणी, तव उच्चार फळवाणी न पवे जेवी. परंतु अर्जुना, जोपर्यंत मंत्राची युक्ती समजली नाही तोपर्यंत त्या 52 अक्षरांच्या उच्चारास मंत्रोच्चाराची फलप्राप्ती होणार नाही. तेवी कारण हेतुयोगे जे बिसाट कर्म निगे, ते शास्त्राचिये न लगे कांसे जव. त्याप्रमाणे कारण व हेतू यांच्या योगाने जे सामान्य कर्म घडते ते जेव्हा यथाशास्त्र घडत नाही. कर्म होतची असे तेव्हाही, परी ते होणे नव्हे पाही, तो अन्यायोगा अन्यायी हेतू होय. तेव्हाही कर्म हे घडतच असते, पण बाबा रे, ते घडणे नव्हे, ते पापकर्म असून पापकर्मालाच हेतू आहे. श्लोक 16वा. तत्रैवं सति कर्तारम् आत्मानं केवलं तु यः पश्यत्यकृतबुद्धित्वान्न स पश्यति दुर्मतिः. अर्थात परंतु प्रत्येक कर्माची अशी पाच कारणे असताना जो मनुष्य शास्त्रीय उपदेशादिकांनी बुद्धी संस्कृत झालेली नसल्यामुळे एकट्या आत्म्यालाच कर्ता पाहतो, तो दुर्बुद्धी पुरुष बरोबर पाहत नाही, त्याला आत्म्याचे यथार्थ ज्ञान नसते. एवं पंचकारणा कर्मा पाचही हेतू हे सुमहिमा, आता येथे पाहे आत्मा सापडला असे. अशा प्रकारे हे सुमहिमा, कर्माच्या पाच कारणास पाच हेतू आहेत, तर आता या ठिकाणी आत्मा हा कर्मास कारण आहे काय सांग बरे. भानू न होनी रूपे जैसी, चक्षुरूपा ते प्रकाशी, आत्मा न होनी कर्मे तैसी प्रकटीत असे गा. ज्याप्रमाणे सूर्य हा स्वतः विषय न होता नेत्रादी पाच इंद्रियांचे विषय प्रकट करतो, त्याप्रमाणे आत्मा कर्मे न होता करणाराकडून ती ती प्रकाशित करतो. पै प्रतिबिंब आरिसा दोन्ही न होनी विरेशा, दोही ते प्रकाशी जैसा न्याहाळिता तो.
हे बघ अर्जुना, आरसा व प्रतिबिंब ही दोन्ही आपण न होता पाहणारा जसा दोघांनाही प्रकाशित करीतो. का अहोरात्र सविता न होनी करी पंडुसुता, तैसा आत्मा कर्म करता न होनी दावी. किंवा हे पंडुसुता, सूर्य हा दिवस व रात्र यास कारणीभूत असून ज्याप्रमाणे त्यांपासून अलिप्त असतो, त्याप्रमाणे आत्म्याच्या अधिष्ठानावर जरी कर्म होते तरी तो कर्मकर्ता नाही असे दाखवितो. परी देहा अभिमान भुली जयाची बुद्धी देहच आतली, तया आत्मविषयी जाली मध्यरात्री गा. परंतु मीपणाच्या भ्रमाने ज्याची बुद्धी देह हाच मी अशी पक्की खात्री झाली आहे, त्याच्या स्वरूपाची मध्यरात्रच झाली आहे. जेणे चैतन्या ईश्वरा ब्रह्मा देहची केले परमसीमा, तया आत्मा करता हे प्रमा अलोट उपजे. ज्याने चैतन्य, ईश्वर व ब्रह्म हे सर्व देहालाच मानले आहे, त्याला आत्मा कर्ता आहे अशी बुद्धी होणे अगदी साहजिक आहे. आत्माची कर्मकर्ता हाही निश्चयो नाही तत्वता, दोहोची मी कर्मकर्ता मानितो साचे. आत्मा हाच कर्मकर्ता आहे असाही पक्का निश्चय जो करीत नाही तो खरोखर देहालाच कर्मकर्ता असे मानतो. जे आत्मा मी कर्मातीतू सर्व कर्मा साक्षीभूतू, हे आपली कही मातू नायकेची कानी. कारण मी आत्मा कर्मातीत असून सर्व कर्मांना साक्षीभूत आहे अशी स्वरूपाची गोष्ट तो कानानेही कधी ऐकत नाही. म्हणून उमाप आत्मयाते देहची वरी मविजे येथे, विचित्र काई रात्री दिवसाते डुडुळ न करी. म्हणून सर्वव्यापक असा जो आत्मा तो देहच होय असे तो मानतो. काय चमत्कार पहा की घुबड हे आपले डोळे झाकून घेऊन दिवसालाच रात्र म्हणत नाही काय? पै जेणे आकाशींचा कही सत्य सूर्यू देखिला नाही, तो थिल्लरींचे बिंब काई मानू न लाहे. हे पहा, ज्याने आकाशातील खऱ्या सूर्यास कधी पाहिले नाही तो डबक्यातील पाण्यात पडलेल्या प्रतिबिंबास सूर्य समजत नाही काय? थिल्लराचेनी जालेपणे सूर्यासी आणि होणे, त्याच्या नाशी नाशणे कंपे कंपू. डबक्यात पाणी साचले म्हणजे सूर्य जन्मास आला असे म्हणतो. तेच पाणी वाऱ्याने हालले म्हणजे सूर्यास कंप सुटला असे म्हणतो. आणि डबके कोरडे पडले म्हणजे सूर्याचा नाश झाला असे समजतो. आणि निद्रिस्ता चेवो नये तव स्वप्न साच हो लाहे, रज्जू नेणत सापा बिहे विस्मो कवण. आणि झोपलेला मनुष्य जोपर्यंत जागा होत नाही तोपर्यंत त्याला स्वप्न खरे भासते. ज्याला ही दोरी आहे हे कळत नाही तो तिला साप समजून भीतो. यात नवल ते कोणते?
जव कमळ आथी डोळा तव चंद्रू देखावा किम पिवळा, काय मृगीही मृगजळा भाळावे नाही. जोपर्यंत कावीळ झालेली आहे तोपर्यंत चंद्राचा रंग पिवळा दिसतो. अरे, मृगांनी मृगजलाला भुलू नये तर मग कोणी भुलावे? तैसा शास्त्र गुरुचेनी नावे, जो वाराही टेंको नेदी सिवे, केवळ मौढ्याचेनिची जीवे जियाला जो. त्याप्रमाणे शास्त्र व गुरु यांच्या नावाचा नुसता वाराही आपल्याला लागू देत नाही, कारण तो मूर्खपणाच्याच जोरावर वाचलेला असतो. तेणे देहात्मदृष्टीमुळे आत्मया घापे देहाचे जाळे, जैसा अभ्राचा वेगू कोल्हे चंद्री मानी. अभ्रे चालत असली म्हणजे ज्याप्रमाणे कोल्हे त्यांचेवर चंद्र चालतो असा आरोप करतात, त्याप्रमाणे देहच आत्मा आहे अशा दृष्टीने त्याने आत्म्याला देहरूप जाळे घातले आहे. मग तया मानणयासाठी देहबंदीशाळे किरीटी, कर्माच्या वज्रगाठी कळासे तो. मग अर्जुना, त्याच्या या समजुतीने देहरूपी बंदीशाळेत कर्माच्या बळकट गाठीने तो बंदिस्त होतो. पाहे पाबद्ध भावना दृढा, नळियेवरी तो बापुडा, काय मोकळे याची पायाचाही चवडा न ठकेची पुसा. अरे हे पहा, बिचारा राघू नळीवर बसलेला असतो. मी बांधला गेलो आहे अशा दृढ कल्पनेने आपल्या मोकळ्या पायाचा पंजा मोकळा असूनही तो ती नळी सोडित नाही. म्हणोनी निर्मळा आत्मस्वरूपी, जो प्रकृतीचे केले आरोपी, तो कल्पकोडीच्या मापी मवीची कर्मे. म्हणून निर्मळ अशा आत्मस्वरूपावर जो देहाने केलेल्या कर्माचा आरोप करतो तो कल्पकोटीपर्यंत कर्मातच गुंडाळला जातो. आता कर्मा माझी असे, परी तया ते कर्म न स्पर्शे, वडवानळाते जैसे समुद्रोदक. आता कर्म करीत असूनही ज्याला कर्माचा स्पर्श होत नाही, जसा वडवानल हा समुद्रात असूनही त्याला समुद्र स्पर्श करीत नाही. तैसेनी वेगळेपणे जयाचे कर्मी असणे, तो कीर ओळखावा कवणे तरी सांगो. तसे जो अलिप्तपणाने कर्म करीत असतो तो कसा ओळखावा ते सांगतो. जे मुक्ता ते निर्धारिता, लाभे आपलीच मुक्तता, जैसी दीपे दिसे पाहता आपली वस्तू. मुक्ताच्या स्वरूपाविषयी विचार करू लागले असता आपली स्वाभाविक असणारी मुक्तता आपल्यास प्राप्त होते, जसे दिव्याच्या उजेडाने पाहू लागल्यावर आपली वस्तू आपल्याला दिसते. नातरी दर्पणू जव उटिजे, तव आपण पया आपण भेटिजे, का तोय पावता तोय होईजे लवणे जेवी. अथवा आरसा स्वच्छ करू लागले असता आपले स्वरूप त्यात आपल्यास दिसते किंवा मीठ पाण्यात घातले असता जसे त्याचे पाणी होते. हे असो परतोनी मागुते, प्रतिबिंब पाहे बिंबाते, तव पाहे जाऊनी आईते बिंबची होय. फार काय, प्रतिबिंब मागे परतून आपल्या बिंबाला पाहू लागल्यावर त्याचे पाहणेपणही जाऊन ते बिंबच बनते. तैसे हरपले आपण पे पावे, तै संतांते पाहता गिवसावे, म्हणून वानावे ऐकावे तेची सदा. तसे संतांच्या स्थितीचा विचार केला असता आपले हरवलेले स्वरूप आपल्यास मिळते, म्हणून संतांचेच नेहमी वर्णन करावे. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.